आपण आहोत व्हरुंडी परिसरामध्ये. या विभागामध्ये हवा कोणाची, चर्चा कोणाची होते, स्मिता कणसे की स्नेहल शेळके? आता पठारावर गेले 2 वर्ष पंकज कणसे यांनी पाणी पुरवलेलं आहे. त्याचबरोबर शेळके सरांनी, म्हणजे ज्या स्नेहल शेळके जिल्हा परिषद सदस्य होत्या त्यांच्या काळात सुद्धा विकास कामं मार्गी लागलेली आहेत. आपल्यासोबत स्थानिक शेतकरी आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. दादा, जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, स्मिता कणसे का स्नेहल शेळके?
मला नाही बोलता येत बा.
पण कोणाला ओळखतं?
मी कणसेला ओळखतो.
आणि शेळकेंना?
त्यांना ओळखतो. आता आपल्या काय सगळे सारखेच आहे.
कोण विजयी होईल?
हा, कणसेच होणार.
कणसे होणार. मावशी, काय इकडे कोणाचा कल आहे?
आम्हाला नाही, आम्हाला काय सांग.
बरं, तुमचं मग नाव तर सांग.
आम्हाला काय, आम्हाला जे सांगतील.
बरं, तुमचं ठीक आहे. तुमचं नाव काय?
यमुनाबाई.
गाव?
व्हरुंडी.
व्हरुंडी. इकडे बिबटे आहे?
म्हशी.
लाईटची समस्या?
लाईटी आहे.
लाईट आहे.
लाईट आहे. तालुक्याचे आमदार कोण आहे?
कोणी आमदार? आमदार कोणी काय नाही.
माहित. खासदार कोण आहे माहित नाही. जिल्हा परिषदेला कोण उभं राहणार माहित नाही. घरचे सांगतील तिकडे मतदान करायचं, बरोबर ना?
हा. हा.
आपलं डोकं लावायचं नाही. दिवसभर कष्ट करायचं, संध्याकाळी स्वयंपाक करायचा, जीव घालायचं, आराम करायचा.
आराम करायचा. मग आता दुसरा उद्योगच काय करायचा?
किती मुलं आहेत? किती मुलं आहेत?
दोन्ही.
काय करतात मुलं?
काय नाही, घरीच आहेत.
शेती?
हा.
शेती किती?
इथे काय असेल?
9-10.
तुम्हाला माहित नाही?
कोण एवढी तपास करत, कोण मोजित, काय करायचं?
तुमचं नाव काय?
यमुनाबाई.
आडनाव?
शिंदे.
शिंदे. आपण पाहतोय या व्हरुंडी परिसरामध्ये देखील स्मिता कणसे यांच्या नावाची चर्चा आहे. लोक म्हणतायत स्मिता कणसे विजयी होतील. आता विजयी स्नेहल शेळके होतील का स्मिता कणसे होतील हे आपण सांगू शकत नाही, पण मतदारांचा जो कल आहे, चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, व्हरुंडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.